परभणीत आंबेडकर मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी परभणी जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संविधान शिल्पाच्या झालेल्या तोडफोडीची पाहणी करून सविस्तर माहिती घेऊन नारायण बागडे हे सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीला आले. सोमनाथच्या परिवाराची व्यथा त्यांनी ऐकून घेतली. यावेळी सोमनाथच्या आई म्हणाली, माझ्या मुलाची कोणतीही चूक नसताना पोलिसांनी मारहाण केली, त्यामुळे माझ्या मुलाची हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी सोमनाथच्या आईने बागडे सरांकडे केली.
मी आम्ही आता भीमगड खाडेबंधूच्या निवासस्थानी, तर पहिले खाडे ब साहेबांचं फार फार अभिनंदन करेल की त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला आसरा दिला. नेते आलेत, नेते निघून गेलेत, परंतु खाडे साहेबांचा एवढं मी अभिनंदन याच्यासाठी करतो. आणि आम्ही नागपूरवरून येताना हा आमचा कार्यकर्ता हिंगोलीला मला भेटला, दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे, आंधळा आहे. आणि तो बोलला बोलला सर तुम्ही कुठं चालले? तर मी बोललो त्याला, मी म्हटलं परभणीला सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला भेट देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आमचे राजूजी कांबळेसोबत होते, आमचे शिवाजीराव सुगंधे जे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत परभणीचे. तर मला बोलला की मला पण घेऊन चाला. आता म्हणतो नेते गेलेत पण मला डोळे नाहीत, परंतु मला त्यांचा स्पर्श करायचा आहे, यांच्या ज्या भावना ऐकून माझंही मन असा गेला. मी त्याला सोबत घेऊन रात्री आम्ही निघालो, त्याला सोबत घेऊन आलो, परिवाराला भेटलो. आईने सांगितलं, सूर्यवंशीच्या आईने, की कित्येक नेते आले, कित्येक नेते गेले. त्यांचा स्वाभिमानी जो बाणा आहे, आंबेडकरी बाणा मी बघितला की त्यांनी शासनाची दहा लाखाची जी मदत होती ती नाकारली आणि त्यांनी सांगितलं आम्ही पैशाचे भुके नाहोत, आम्ही स्वामी स्वाभिमानाने जगणारे लोक आहोत, सन्मानाने जगणारे लोक आहोत. डोळ्यात अश्रू आले त्यांचा स्वाभिमान बघून. किती समाजामध्ये आज एल एल बी असलेला मुलगा उच्च शिक्षित, गरिबीमधून तिघा भावात सगळा परिवार त्यांनी घडवला आणि अशा वेळेस ह्या जातीवादी व्यवस्थेमध्ये पोलिसाच्या अत्याचारामध्ये तो बळी पडला. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना जर त्याचा मृत्यू होत असेल तर हे आमच्या पुरोगामी राज्याला मोठी शर्मनाक बाब आहे. आणि याचा निषेध आम्ही आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा अधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही महाराष्ट्र शासनाला निवेदनं दिले. आणि आज पण सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात सोमनाथसाठी जे आंदोलन होत आहे आणि आंदोलन करणारा जो वर्ग हा कोणी नेता नाही आहे, हा समाज आंदोलन करत आहे. आमच्या बैमान नेत्यांनी आपल्या स्वार्थासाठी चळवळीचे तेरा वाजवलेत. आज सोमनाथ जसे काही असे हजारो शेकडो कार्यकर्ते आहेत जे बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी स्वतःहून आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहेत, परंतु त्या परिवाराचं पुनर्वसन कोण करेल? आज सोमनाथची आई कशा अवस्थेमध्ये आहेत, दोन जवान भाऊ आहेत, शिक्षण शिक्षणाच्या उमट्यावरती उभे आहेत. आणि अशा वेळेस ह्या समाजाच्या मी इथून ह्या भीमगड यांच्या निवासस्थानातून ह्या परभणीतून समाजामध्ये जे आबाद झालेले लोक आहेत, जे कलेक्टर झाले आहेत, जे डॉक्टर झाले आहेत, जे वकील झाले आहेत, जे प्राध्यापक झाले आहेत, मोठ्या मोठ्या जे पदावर गेले, ज्यांचा का लाखो रुपये ज्यांचा पगार आहे, हे आंदोलनात नाही येत. आंदोलनामध्ये हा रस्त्याचा भीमसैनिक येतो, हा आंधळा माणूस आंदोलनामध्ये येतो, आमच्या आमचे सुगंधीजी आंदोलनामध्ये येतात, तुम्ही आंदोलनामध्ये येतो, आपण आंदोलनामध्ये येतो. नेते आणि नेत्याचा परिवार फक्त भाषण करायला येतात आणि आबाद झालेले लोक फक्त घरामधून बघतात, परंतु त्यांच्या आर्थिक परिस्थिती आम्ही आवाहन करणार आहोत. मराठवाडा विद्यापीठ नामांतर विस्तार दिनानिमित्त औरंगाबाद येथून आज भीमसैनिक दखल लो अभियान अंतर्गत की सूर्यवंशीच्या परिवाराला शासनाने शासन समाज शासनाची मदत आम्हाला नको, कारण की शासनाने त्याचा जीव घेतलेला आहे. आम्हाला समाजामध्ये आबाद झालेले जे लोक आहेत, डॉक्टर, इंजिनियर, मोठे मोठे पदावर गेलेले वकील आहेत, त्यांनी आपल्या कमाईतला दहा टक्के हिस्सा सूर्यवंशी परिवाराला द्यायचा. आणि जर हा आबाद झालेल्या लोकांनी जर हे केलं नाही तर यांच्यावर ज्या दिवशी अन्याय अत्याचार होईल, यांच्या यांच्यावर जेव्हा अन्याय अत्याचार होईल मग यांचे आरक्षण राव, यांच्यासाठी हा भीमसैनिक लढा उभारणार नाही. म्हणजे भीमसैनिक यांच्यासाठी जिवंत राहतो, भीमसैनिक यांना सुरक्षा देतो, पण यांचं कर्तव्य या समाजाच्या आबाद झालेल्या लोकांनी की अशा भीमसैनिकांचे आर्थिक पुनर्वसन करावं, त्यांना हिंमत द्यावं, त्यांच्या परिवाराला. तर अशी जी बिकट परिस्थिती आहे, आपण बघतो नामांतराच्या आंदोलनामधला पोशीराम कांबळेचा काय परिवार कसा जगत आहे, सुहासिनी बनसोडचा परिवार कसा जगत आहे, गौतम वाघमारेचा परिवार कसा जगत आहे. आम्ही म्हणजे साध्या भीमसैनिकांनी शहादत करावं, साधा भीमसैनिक शहीद व्हा आणि यांनी बाकीच्या नेत्यांनी त्या मलाही खाव भाषणं द्यावं, हे आता चालणार नाही. हा संकल्प आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने केलेला आहे. आणि आम्ही नागपूरमध्ये सुगंध साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सूर्यवंशी परिवाराला आम्ही बोलवून त्यांना एक आर्थिक सहाय्यक निधी आम्ही देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करणार आहोत की प्रत्येक जिल्ह्यातून सूर्यवंशी परिवाराला, त्याच्या भावाला, त्याच्या आईला आर्थिक निधी, सहानुभूती भरपूर झाली, आता आर्थिक सहानुभूती ही निधी जाहीर करावी अशी घोषणासुद्धा आम्ही आज करणार आहोत.